Hingoli नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीतर्फे अर्चनाताई श्रीराम भिसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या महत्त्वपूर्ण क्षणी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे जिल्हा आणि माजी पातळीवरील प्रमुख नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपस्थितीने महाविकास आघाडीची एकजूट स्पष्टपणे दिसून आली. नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता अर्ज छाननी आणि माघारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाविकास आघाडीने शेवटच्या दिवशी आपले सर्व प्रमुख नेते एकत्र आणून अर्चनाताई भिसे यांच्या उमेदवारीला मोठे बळ दिले आहे. या निवडणुकीच्या पुढील घडामोडींवर
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे आणि आपल्याला हिंगोलीचं बीड होऊ द्यायचं नाही. दादागिरीच्या विरुद्ध या जनतेनं पेटून उठावं यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहे आणि आम्ही पुढाकार घेतला आहे. यांची दादागिरी आपल्याला संपवायची आहे आणि हिंगोलीला बीड होऊ द्यायचं नाही.
3 तारखेचा विश्वास.
त्या जनतेला काय त्रास आहे ते आम्हाला माहीत आहे. दादागिरीमुळं व्यापाऱ्यामध्ये दहशत आहे, सर्वसामान्य माणसामध्ये दहशत आहे आणि यांनी धंदाच केलेला आहे. मी शब्द काय वापरलो, धंदा केलेला आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा. हे पैसा कुठून आला? हे जे लाडक्या बहिणीला पैसे द्यायला ते लाडक्या बहिणीला, ते लाडक्या बहिणीच्या नवऱ्याकडून मटक्यातून, जुगारातून, रेतीतून, दारूतून हे पैसा घ्यायले. हे लाखोच्या रूपाने पैसे घ्यायले. याला 5 लाख रुपये महिन्याची कमाई आहे. ह्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याकडूनच मटक्याच्या माध्यमातून हे घेतात. रोजची 5 लाख रुपये कमाई, पाच रोजला रोजची. तर ही 5 लाख रुपये कमाई ही आपल्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्यातून त्याने घामातून कमवलेले पैसे ते मटक्यात हारते, जुव्यात हारते आणि तेच पैशातून पुन्हा हे माजलेत आणि हे मोठे झालेत आणि तेच पैसे आपल्या बहिणीला देतात. वाटल्या हे आम्ही प्रतिकात्मक आंदोलन. आमचं म्हणणं काय होतं, हिंगोली शहराच्या विकासाला आमचा विरोध नाही, पण ते जे लोक बेघर झाले आहेत, 200 घर जवळपास बेघर झालेले आहेत, तर त्या घरांचं पुनर्वसन करा ही आमची मागणी पहिल्यापासूनच होती आणि त्यांना ते आंदोलन मीच 8 वर्षापासून उचललेलं आहे. तर याच्यामध्ये अडचण एकच आहे. मागच्या वारीनं काय झालं, नगरपालिकेमध्ये एक ठराव झाला, नगरपालिकेच्या लोकांनी सगळ्यांनी संमती दाखवली की हिंगोलीमध्ये जलेश्वरची जी जागा आहे, 5 एकर जागा जलेश्वर मंदिराची जागा आहे, ती जागा विकत घ्यायची आणि त्या ठिकाणी यांना जागा देऊन तिथं घरकुल योजनेतून पंतप्रधान आवास योजना असेल, घरकुल असेल, ते घरकुल देऊन त्यांचं पुनर्वसन करायचं. परंतु त्या मागच्या काउन्सिलमध्ये काही नगरसेवकांनी स्वतःच्या हितासाठी मला माझी जमीन घ्या, एवढ्या रेटमध्ये घ्या, तेवढ्या रेटमध्ये घ्या, त्याच्यामुळे हे प्रश्न कायम राहिलेला आहे आणि हे सुटला नाही. पण ज्यावेळेस आम्हाला तुम्ही नगराध्यक्ष म्हणून बसवताल तर त्यावेळेस सगळ्यात पहिले आम्ही काय करणार, या लोकांचा प्रश्न जर सुटवायचा असेल, सोडायचा असेल तर यांना मुळात जमीन घेऊन द्यावं लागणार आहे. जमीन घेतल्याशिवाय यांना घरकुल मिळणार नाही, यांना कुठली योजना मिळणार नाही. तर आमची सगळ्यात प्राथमिकता आहे, ज्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेत पाय ठेवू, पहिला ठराव आम्ही नगरपालिकेचा घेणार ते म्हणजे या जे तलाव, जलेश्वर तलावाचे विस्थापित लोक आहेत यांच्यासाठी जमीन घेऊन त्या ठिकाणी त्यांना प्लॉट देणार.
Okay, okay, right.